मित्रांनो नमस्कार. आज आहे ना रविवार आहे मस्तपैकी. आणि रविवारी म्हणजे बारामतीचं कल्चर काय की रविवारी, प्रत्येक रविवारी सायकल राईड असते. तसं मी लय दिवस झालं सायकल राईडला गेलो नाही, पण आज आपला सगळ्यात आवडता विषय म्हणजे काय, पोहायला जायचंय. हा चला दाखवतो तुम्हाला, लय भारी असते. हे बघा आपली गाडी ना इथं चार्जिंगला लावली. बोला सायकलवर चाललोय. सायकलिंग हे बारामतीचं कल्चर आहे. एक 10-15 वर्षापूर्वी ह्या क्लबची स्थापना झालेली आणि त्याची स्थापना आदरणीय श्रीनिवास वायकर वकील यांनी केलेली. एवढी सुंदर कल्पना, प्रत्येक रविवारी सायकल दिसतात, त्याचं कारण म्हणजे एकच माणूस आहे, श्रीनिवास वायकर सर. निघलोय आपण, चला. आपला जो रविवार आहे तो रोज खतरनाक, प्रत्येक रविवार खतरनाकच असतो बरं का, पण आज काय जरा वेगळे. आम्ही इथं राहतो. काका चला. रविवारची मजा काही वेगळीच असते. आणि आज स्विमिंगचा मेसेज टाकलेला वकिलांनी, त्यामुळं आज स्विमिंग आणि बंधाऱ्याची मिसळ हे दणका उडवून द्यायचा नसता, खतरनाक विषय. चला, हे बारामतीचा रस्ता. सकाळ सकाळ रोज साफसफाईचं काम चालू असतं आणि अजित दादा ह्यांना कारणीभूत आहे, दुसरं कोण नाही बरं का. म्हणजे दादाचं लय लक्ष असतं, यांना काम केल्याशिवाय पर्यायच नाही. असं विषय. लय सुंदर शहर आहे बारामती. हे विकास कामं चाललेली आहेत बारामतीमध्ये, खतरनाक. नाही तर वरती ओपन जिम वगैरे या सगळ्या गोष्टी एवढं सुंदर वाटतं ना, खतरनाक. म्हणजे हे कोणतरी एक विजन असलेला माणूसच करू शकतो, कोणाचं पण काम नाही. म्हणजे अगदी खरं सांगायचं झालं तर इथं रात्री पाऊस झालेला बहुतेक जास्त, त्या पावसामुळे हे झाड वाकलेलं दिसते. हे बघा ग्रीनरी. सायकलला जायचं म्हणलं की बारामतीमध्ये तीन हत्ती चौक आहे. तीन हत्ती चौकामध्ये सकाळी 6:15ला रिपोर्टिंग असतं आणि 6:30ला राईट 100% जाणार. थोडंसं आपल्याला 1-2 मिनटं उशीर झालाय, पाहूया आहेत का नाहीत, नाहीतर मग आपल्याला सायकलवर असतं तर फार ताण झाला असता. गाडीवर आपण लगेच त्यांना गाठू शकतो. आहा, जिंदगी ना मिलेगी दोबारा, असं आहे ते. लय भारी वाटतं, काय सांगायचं दोस्तांनो, खतरनाक. हे आहे बारामतीचं घड्याळ.
आपण आलोय आता तीन हत्ती चौकात, पण नेहमीप्रमाणे बारामती सायकल क्लबची वेळ म्हणजे 100% वेळ निघून गेलेत. 1 मिनिट असू द्या, 2 मिनिटं असू द्या, 100% जाणार म्हणजे जाणारच. सायकल एवढ्या पळवल्यात त्यांनी, फार खंडोबा नगर क्रॉस करून जरी आलो तरी आणखी सापडा नाही. तसे सायकल चालवायला लय भारी असते सकाळ सकाळ. हा दिसले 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 दिसले. तुम्हाला दिसतात का नाही काय माहिती. तुम्हाला इकडे कुत्रेच दिसले असतील. ए पोरांनो मध्ये येऊ नका. ए पांढरी लोक दिसतात ना एका इथं दिसतात तुम्हाला पांढरी? हे आपली सायकलवाली ती. शिस्त शिस्त हीच ओळख आहे बारामती सायकल क्लबची. बघा कसे एक सगळे एका लाईनीमध्ये चाललेले आहेत. एक नंबर, लाजवाब. मित्रांनो बघा ही पोरगी का नाही कसं काय बघा, ह्या काही ही ज्या डॉगीला घेऊन आली. ओय सोनिया, आमचा बिंगो असाच आहे. ए तुला यायचं का?
बॅक लक्ष बघा, ही पोरगी अरे मुलगी मुलगी.
ए आपला ब्लॉग रानटी असते. हे काय म्हणायचंय, बरोबर आहे का नाही काका? हे आमचे काका आहे, सगळ्यात तरुण माणूस आहे.
येस, वय वर्ष 62.
हा सगळ्यात तरुण. आम्ही टिकतोय का नाही काय माहिती तवर. चला काका आलो पाठी बघून. हा बघा काकांची सायकल, ए खतरनाक आहे.
बघा कशी काका जात आहे.
हा. इकडे काका आपले पानकर
राम.
बाई वाड्यावर या. ओ निळूभाऊ
वाड्यावर नाही, सायकलवर या.
सायकलवर या, बरोबर. म्हणजे बहुतेक निळूभाऊंना वेगवेगळे शौक असतात, पण ह्या निळूभाऊला सायकलचा शौक आहे, व्यायामाचा शौक आहे.
सायकलिंग आहे, व्यायाम आहे.
हा आणखी काही वेगळे शौक आहेत पण ते नाही सांगू शकत.
माझ्या सोबत तुम्ही विचार करत असाल कोण आहेत, तर हे महाराष्ट्र सरकारचे जे ठाकरे आहेत त्या ठाकरे कुटुंबातील ते रामहरी ठाकरे आहेत. राजकीय संबंध घेऊ नका, ह्यांचं नाव ठाकरे आहे.
अ ठाकरे साहेब म्हणजे आपला ठाकरेंशी कुठेतरी संबंध आहे.
माझे ठाकरे रोज माझ्या सोबत आहेत. जरी मी त्यांच्या पक्षातला नसलो तरी माझ्याबरोबर हे ठाकरे, ठाकरे हात करा, ठाकरे ठाकरे रोज माझ्यासोबत आहेत.
या डॉगीला पुढे यायचंय, त्याची कसली आयुष्य आहे. मला असं वाटतंय माझा मित्र आहे पाठीमागे निलेश. ठाकरेंनी चिक्कू आणलाय.
हम्म.
ठाकरे मग काय थोडीफार द्यायची ना ठेवा की एखादा चिक्कूचा घास बीस काय.
हम्म. आता इकडून खाल्ला, इकडून तुम्ही खावा.
असं काय होत नाही.
हम्म. एकदम टेस्टी बरं का, मस्त.
मित्रांनो इथं आपण पवाय आलोय, म्हणजे आपला म्हणजे नेहमीचा दलिंद्र दोस्त
दलिंदर.
हे ठाकरे आणि इकडे ही विहीर आहे.
आपल्याकडे रानटी भागामध्ये अशी विहीर असते, मित्र दाखव रे, अशी विहीर असते आणि त्याच्यामध्ये आपली एनर्जी टिकून राहण्यासाठी वडापाव असतो. ठीक आहे काय मित्र?
100% असतो.
आणि ही बघा, ही बारक हा आहा. हे गावाकडचं जेवण लय भारी असतं. शहरातल्यांचं काय ऐकू नका. गांधीजी त्यावेळेस म्हणलेले, खेड्याकडे चला. थांबा, उडी टाकायची आपल्याला. आहा आहा. दोस्तांनो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकीने सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. एवढं शेअर करा, एवढं शेअर करा, लांब गेलं पाहिजे अमेरिकेत. टाटा, बाय बाय, खतम.